सध्या जग एका गंभीर संघर्षाच्या उंबरठ्यावर उभं आहे. इराण आणि इस्रायल यांच्यातील तणाव शिगेला पोहोचलाय. हवाई हल्ले, ड्रोनचा वापर, प्रॉक्सी ग्रुपचा सहभाग आणि सतत उघड युद्धाची भीती यामुळे संपूर्ण पश्चिम आशिया अस्थिर झालंय. आता अशा परिस्थितीत जगभरात एक प्रश्न उठतोय आणि तो म्हणजे या युद्धजन्य अस्थिरतेत इस्लामिक राष्ट्र भारतासारख्या हिंदू बहुल देशात इतकी मोठी गुंतवणूक का करतायत? आता हे केवळ आर्थिक गणित आहे का, की त्यामागे अजून खोल जिओपॉलिटिक्स आणि विश्वासाचं सूत्र आहे? याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. इराण आणि इस्रायल यांच्या संघर्षात संपूर्ण मध्यपूर्वेतील मुस्लिम देश अडकल्यासारखे झालेत. आता त्यांना दोन्ही बाजूंना सांभाळावं लागतंय. अशा वेळी त्यांना एक सुरक्षित, स्थिर आणि विश्वासार्ह भागीदार हवाय, जो त्यांच्या व्यवसायाला, सुरक्षेला आणि भविष्याला खतपाणी घालेल. आणि हाच विश्वास त्यांना भारतात सापडतोय. आता भारत एक लोकशाही राष्ट्र आहे, स्थिर आहे, कायदा सुव्यवस्था आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारत एक मोठी विविधतेने नटलेली बाजारपेठ देखील आहे. आता भारतामध्ये जवळपास वीस कोटी मुस्लिम लोकसंख्या आहे आणि यामुळे मध्य पूर्वेतील देशांना भारतात सांस्कृतिक, धार्मिक आणि भावनिक दुवा वाटतोय. आता या दुव्याच्या जोरावर ते भारतातील हलाल फूड मार्केट, हज सेवा, मुस्लिम फॅशन आणि हेल्थ केअर यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करतायत. आता या उद्योगांमध्ये ग्राहक तयार आहेत, व्यवसाय सुरू आहेत आणि फायदा देखील निश्चितच आहे. म्हणूनच इस्लामिक देश भारताकडे फक्त हिंदू राष्ट्र म्हणून पाहत नाहीयेत, तर एक व्यवहारक्षम, समतोल आणि भरभराटीच्या मार्गावर असलेला भागीदार म्हणून पाहतायत. जर धर्म खरोखरच महत्वाचा असता तर हे देश पाकिस्तानमध्ये किंवा बांगलादेशमध्ये गुंतवणूक करत असते, पण तसं होत नाहीये. पाकिस्तानमध्ये सततचे लष्करी हस्तक्षेप, राजकीय अस्थिरता, अतिरेकी कारवाया आणि आर्थिक दिवाळखोरी यामुळे गुंतवणूकदार दूर राहत आहेत. बांगलादेश आणि अफगाणिस्तानकडे बाजारपेठ कमी आहे. उलट भारतामध्ये सर्व सुविधा, क्षमता आणि सुरक्षाही आहे. म्हणूनच सौदी अरेबिया, युएई, कतार सारखे देश भारताला Safe Bet म्हणून पाहतात. आता भारताचं जागतिक राजकारणातील स्थान हे अजोड आहे. भारत इस्रायलशी संरक्षण आणि तंत्रज्ञानामध्ये भागीदारी ठेवतो, तर इराणकडून तेल आयात करतो. भारत अमेरिकेचाही मित्र आहे आणि रशिया, चीन सोबतही संवाद ठेवतोय. आता अशा प्रकारे भारत कोणत्याही एका गटाशी पूर्णपणे झुकत नाही, पण सर्वांशी संतुलन ठेवतोय. आता हीच धोरण शक्ती मुस्लिम देशांना आकर्षित करते, कारण त्यांना असा भागीदार हवा आहे जो कोणताही धर्म व राजकीय विचार बाजूला ठेवून फक्त व्यवसायावर आणि शांततेवर विश्वास ठेवतोय.
आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारताने इस्लामिक देशांसोबतचे संबंध आणखीन मजबूत केलेत. मोदींनी स्वतः सौदी अरेबिया, युएई आणि कतारला भेटी दिल्या. त्यांना इस्लामिक जगतात सर्वोच्च पुरस्कारही मिळाले, जसे की ऑर्डर ऑफ झायेद. अशा मान्यतेमुळे भारताला एक विश्वासार्ह देश म्हणून पाहिलं जातं आणि याच विश्वासाच्या आधारावर अब्जावधी डॉलरची गुंतवणूक भारतात येते. आता आज भारत केवळ एक देश नाहीये, तर एक प्रगतशील कल्पना बनलाय, स्थैर्य, विकास आणि सहिष्णुतेचा प्रतीक. इराण आणि इस्रायलमध्ये बॉम्ब फुटत असताना भारतात नवे प्रकल्प उभारले जात आहेत. सौदी अरेबिया महाराष्ट्रात रिफायनरी प्रकल्पासाठी गुंतवणूक करतो. युएई गुजरातमध्ये पोर्ट आणि लॉजिस्टिक हब उभा करतोय. कतार बंगळुरूमध्ये हेल्थ टेक्नॉलॉजीमध्ये गुंततोय. आता ही गुंतवणूक म्हणजे विश्वासाची साक्ष आहे आणि हेच भारताचं यश आहे. आता आज इराण आणि इस्रायल एकमेकांवर रॉकेट डागतायत, तर दुसरीकडे मुस्लिम देश भारतावर अब्जावधी डॉलरची गुंतवणूक करतायत. धर्म, राजकारण आणि वैचारिक मतभेद बाजूला ठेवून ते भारतात भविष्य शोधतायत. कारण भारत केवळ एक राष्ट्र नाही, तर तो एक शांततेचा पर्याय आहे, स्थैर्याचा आदर्श आहे. युद्धांनी केवळ राख मिळते, पण व्यापार, विश्वास आणि सहकार्य यांनी राष्ट्र उभं राहतं. भारताने ही संधी ओळखली आणि म्हणूनच जग त्यांच्याकडे आदराने पाहतंय. आपण अनेकदा धर्म, जाती आणि राजकीय मतांवरून भांडतो, पण बाहेरचं जग भारताकडे एक जबाबदार, प्रगल्भ आणि उद्योन्मुख शक्ती म्हणून पाहतं. आज इस्लामिक देश सुद्धा हेच मान्य करत आहे की विकासाला धर्म नसतो, तो असतो फक्त दृष्टिकोन. म्हणून शेवटी एकच प्रश्न विचारावासा वाटतोय आणि तो म्हणजे, बाहेरचे लोक भारतावर विश्वास ठेवतात, आपण स्वतः आपल्या देशावर, आपल्या विचारांवर आणि शांततेच्या मार्गावर तितकाच विश्वास ठेवतो का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.